नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आगामी समाज कल्याण विभागाची जी भरती होणार आहे त्यासाठी आपल्यापैकी बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरले आहेत. त्याचप्रमाणे आपली सर्वांची तयारी चालू आहे आणि सर्वजण वाट बघत होते की नेमका हा पेपर कधी होणार आहे. तर फायनली या सर्व जे पण वेगवेगळे पद आहेत त्याचे Exam डेट आलेली आहे, कोणत्या दिवशी कोणता पेपर होणार आहे, त्याचबरोबर कोणता पेपर हा किती शिफ्टमध्ये होणार आहे हे सर्व आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि जी नवीन एक Exam पॅटर्न आपण ज्याला म्हणू शकतो ग्रुप लेवल टायमर म्हणजे काय, यावर उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिसेल जो Exam चा नवीन पॅटर्न आलेला आहे, कशा पद्धतीने Exam त्याद्वारे कंडक्ट केली जाणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यासाठी सर्वांनी काय करायचं आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला एकतर यामध्ये Exam डेट सर्व समजेल, त्याचप्रमाणे नवीन Exam चा पॅटर्न काय आहे हे सुद्धा समजणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. तर सुरुवात करूया. तत्पूर्वी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने समाज कल्याण विभागासाठी एक बॅच लॉन्च केली होती. पूर्णपणे रेकॉर्डेड ही बॅच आहे नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची असेल शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आता राहिलेल्या दिवसामध्ये व्यवस्थित तयारी करण्यासाठी, महत्त्वाचे टॉपिकची तयारी करण्यासाठी आपण लवकरच एक फास्ट ट्रॅक बॅच घेऊन येत आहोत. ही बॅच केवळ चारशे नव्याण्णव रुपयाला असणार आहे. यामधले सर्व लेक्चर हे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाचे असतील आणि ही जी बॅच आहे संपूर्ण बॅच आहे, हे लेक्चर रेकॉर्डेड असतील. हे सर्वांनी काय करायचंय लक्षात घ्यायचंय. एकदा युट्यूबवर आपले लेक्चर बघा, कशा पद्धतीने शिकवलं जातं ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर बॅच ही जॉईन करायची आहे. चला तर आपण करूयात आपल्या महत्त्वाच्या पॉइंटला सुरुवात. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे नोटिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. क्लिअर आहे? यामध्ये सांगितलंय समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यातील वर्ग तीन वर्ग तीन संवर्गातील जे पण पद होते, कोणकोणती पदाची भरती आली होती, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक असेल, त्यानंतर गृहपाल असेल, गृहपाल अधीक्षक महिला असेल, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण असेल, त्याचबरोबर समाज कल्याण निरीक्षक असेल, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व लघुटंक लेखक. आपल्याला माहिती आहे हे सर्व पद यामध्ये होती आणि आपण कोणत्या पदासाठी नेमका फॉर्म भरलाय हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर कोणत्या पदाचा पेपर कधी होणार आहे हे आपल्याला बघायचे. आलं लक्षामध्ये सर्वांना? एवढी महत्वाची पदं आहेत आणि आपण त्यासाठी फॉर्म भरलेला आहे. तर पेपर कधी होणार आहे, चार तीन दोन हजार पंचवीस ते एकोणावीस तीन, म्हणजे आपण जर बघितलं चार मार्च पासून हे पेपर चालू होतील तर एकोणावीस मार्च पर्यंत पेपर चालणार आहेत. आलं लक्षामध्ये सर्वांना? चार मार्च पासून पेपर चालू होतील तर एकोणावीस मार्च पर्यंत असतील. हे एक सर्वसाधारण टाइम टेबल आहे सर्व पदांसाठी. मग त्यात आता आपण कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय ते मी तुम्हाला सांगतोय आणि ते तुम्ही फक्त चेक करायचं, आपण कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय आणि आपला पेपर कधी येऊ शकतो, हॉल तिकीट वगैरे कधी येतील ते सुद्धा मी डिटेलमध्ये सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ फक्त सर्वांनी व्यवस्थित बघायचा आहे. क्लिअर आहे? समजलं सर्वांना? चार मार्च ते एकोणावीस मार्च पर्यंत पेपर चालणार आहे. आता यातला सुरुवातीला बघा, जे पहिले दिवस असतील म्हणजे चार मार्च पासून, तर गृहपाल अधीक्षक महिला, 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 महिला. तर बघितलं आपण, हे महत्वाचं लक्षात ठेवा. पहिल्या दिवसाच्या तीनही शिफ्ट ज्या असतील यासाठी यामध्ये कोणता पेपर होणार आहे, गृहपाल किंवा अधीक्षक महिला यासाठी पेपर होणार आहे. पुढे जर आपण बघितलं दुसऱ्या दिवशीचा, दुसऱ्या दिवशीचा महत्वाचं म्हणजे सर्व जे तीनही शिफ्ट असतील यामध्ये गृहपाल अधीक्षक महिला याच पदाचा पेपर होणार आहे. आणि तिसरं जर आपण बघितलं, तिसरा दिवस सुद्धा असेल आणि त्यातील तीनही शिफ्ट बघितल्या तर त्यामध्ये सुद्धा कोणता पेपर होणार आहे, जर आपण बघितलं म्हणजेच चार मार्च, पाच मार्च आणि सहा मार्च तीनही दिवशी ज्या तीनही शिफ्ट आहेत यामध्ये फक्त कोणता पेपर, गृहपाल अधीक्षक महिला. आणि या ठिकाणी शिफ्टचं टायमिंग वगैरे दिलेलं आहे, ते तुम्ही काय करू शकता, एकदा चेक करू शकतात. क्लिअर आहे सर्वांना? व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय? येस, आता व्हिडिओ एकदम प्रॉपर दिसत असेल. आता मी जरासं झूम केलेला आहे. क्लिअर आहे? चलो आता आपण आलोय कोणत्या महत्वाचं जर बघितलं चौथा दिवस, त्यातील पहिली शिफ्ट जी आहे म्हणजे चार सात मार्चची, तो सुद्धा पेपर कोणता होणार आहे, गृहपाल अधीक्षक महिला. महत्वाचं लक्षात ठेवा, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या पदासाठी ज्याही विद्यार्थी मित्रांनी फॉर्म भरलाय त्यांनी लक्षात ठेवायचं आहे दोन शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे. सात मार्चला ज्या दोन शिफ्ट असतील म्हणजे दुसरी शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट यामध्ये कोणता पेपर होणार आहे, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक. आलं लक्षामध्ये? निरीक्षक सर्वांना समजलंय. पहिले तीनही दिवस गृहपाल अधीक्षक महिला आणि चौथा जो दिवस आहे त्यातली पहिली शिफ्ट सुद्धा तीच तोच पेपर आहे. परंतु वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकचा पेपर कधी होणार आहे, आपला सात मार्चला दुसरी शिफ्ट आणि तिसरी शिफ्ट. आलं लक्षात सर्वांना? हे पॉइंट लक्षात ठेवा, म्हणजे आपला पेपर कधी आहे हे तुम्हाला थोडक्यात काही लक्षात येणार आहे. चला आपण जर पुढे गेलो आता तर पुढे लक्षात ठेवायचं आपल्याला महत्वाचं आलाय दहा मार्चला पेपर बरं का. दहा मार्च या दिवशी जर बघितलं तर तीनही शिफ्टला गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण जो आहे तो पेपर होणार आहे. आलं लक्षामध्ये? दहा मार्च तीनही शिफ्ट तोच पेपर आहे. त्यानंतर अकरा मार्चला जर आपण बघितलं, अकरा मार्चच्या सुद्धा तीनही शिफ्ट ज्या असतील त्यामध्ये पुन्हा तोच पेपर आहे, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण. म्हणजे हा जो आहे ना सर्वसाधारणसाठी पेपर गृहपाल किंवा अधीक्षक, तर एकूण सहा शिफ्टमध्ये हा पेपर होणार आहे. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक बघितला आपण दोन शिफ्टमध्ये होणार आहे. तारीख सुद्धा लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. आता आपण जर बघितलं समाज कल्याण निरीक्षक हा जो पेपर आहे तो एक जर बघितलं बारा मार्चला पहिल्या शिफ्टमध्ये होणार आहे, त्याचप्रमाणे बारा मार्चला दुसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा होणार आहे आणि बारा मार्चला तिसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा होणार आहे. म्हणजे समाज कल्याण निरीक्षक बारा मार्चला तीनही शिफ्टमध्ये होतील. त्याच वेळेस महत्वाचं लक्षात ठेवायचंय, उच्च श्रेणी लघुलेखक, लघुटंक लेखक आणि निम्न श्रेणी लघुलेखक यांचा पेपर असणार आहे. आता आपण यातल्या कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय ते सर्वांनी चेक करा आणि आपल्या या ठिकाणी अंदाज घ्यायचा आहे की पेपर कोणत्या कोणत्या दिवशी येऊ शकतो. क्लिअर आहे सर्वांना? पुढे जर आपण बघितलं महत्वाचं सतरा मार्चला सतरा मार्चला एक शिफ्ट, दुसरी शिफ्ट, तिसरी शिफ्ट, त्यानंतर अठरा मार्चला सुद्धा पहिली आणि दुसरी शिफ्ट. या सर्व दिवशी कोणता होणार आहे? समाज कल्याण निरीक्षक याच पदासाठी पेपर होणार आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचे बरं का. म्हणजे किती शिफ्ट आहेत कोणत्या पेपरसाठी ते मी सांगितलंय, कोणत्या दिवशी कोणता पेपर आहे ते सुद्धा सांगण्याचा थोडक्यात या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जर बघितलं तुम्ही समाज कल्याण निरीक्षकचे खूप जास्त शिफ्ट आहेत, एकोणावीस तारखेला पण बघा तीनही शिफ्ट ज्या आहेत त्या याच पेपरच्या आहेत. त्यानंतर अठरा तारखेला सुद्धा तीनही शिफ्ट समाज कल्याण निरीक्षक याच पदासाठी होणार आहेत पेपर. सर्व महत्वाचं सर्वांनी लक्षात ठेवायचंय. आलं लक्षामध्ये? म्हणजे चार मार्च ते एकोणावीस मार्च सर्वांना समजलं असेल कोणत्या शिफ्टमध्ये कोणता पेपर आहे, आपण कोणता फॉर्म भरलाय ते चेक करा आणि या ठिकाणी महत्वाचं समजून घ्यायचं आहे. पुढे आता हॉल तिकीट कधी येतील हे सुद्धा सर्वांनी काय करायचं आहे, महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर आहे? पंचवीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे पंचवीस फेब्रुवारी पासून पंचवीस फेब्रुवारी पासून हॉल तिकीट यायला सुरुवात होणार आहे, हे सुद्धा सर्वांनी महत्वाचं लक्षात घ्या. पंचवीस फेब्रुवारी फेब्रुवारी पासून आणि पेपर चार मार्च ते एकोणावीस मार्च. परत परत सांगतोय, बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं, लक्षात गोष्टी प्रॉपर राहत नाहीत, त्यामुळे क्लिअर आहे सर्वांना, महत्वाचं आहे. आता ही बाकीची जी माहिती आहे दिव्यांग उमेदवार यांच्याबद्दल लेखनिक वगैरे हे तुम्ही बघून घेऊ शकता. त्यानंतर तुमचं बाकीचे जनरल आहे, म्हणजे तुमचं जे ज्या दिवशी पेपर ठरलाय त्या दिवशी पेपर होणार आहे, की जे सेंटर आहे चेंज करून मिळणार नाही, तारीख चेंज करून मिळणार नाही, या ज्या बेसिक इन्स्ट्रक्शन्स असतात त्या सर्व आहे. त्यानंतर गैरप्रकार वगैरे हे सर्व आपल्याला माहिती आहे. आता आपल्याला महत्वाचं बघायचं आहे जो नवीन पॅटर्न आपण ज्याला म्हणतो ना त्या पॅटर्न बद्दल थोडक्यात बघायचं आहे की पेपर कोणत्या प्रकारे होणार आहे. आधी कसं व्हायचं, आधी कसं असायचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वेळ असायचा दोन तास, बरोबर आहे की नाही? दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटांचा वेळ असायचा आणि प्रश्न किती असायचे, समजा आपले प्रश्न आहेत शंभर प्रश्न, आणि हे शंभर प्रश्न या दोन तासामध्ये आपण कशाही पद्धतीने सोडवायचो, बरोबर आहे की नाही? म्हणजे पहिला प्रश्न सोडवा, त्यानंतर सोडवत गेलो, परत मागे यायचं, पहिला प्रश्न सोडवा, शंभरावा झाला का मध्येच पंचावन्न साठ, कोणत्याही पद्धतीने आपण सोडवू शकत होतो, अशी पद्धत होती. परंतु आता जो नवीन पॅटर्न आलेला आहे त्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे, ग्रुप लेवल टायमर हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता काय केलंय, या पेपरला पूर्ण चार सेक्शन मध्ये डिवाइड केलंय. बघा, group A, group B, group C आणि ग्रुप डी, बरोबर आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये किती प्रश्न असतील, पंचवीस प्रश्न, लक्षात घ्या बरं का. म्हणजे तुम्हाला जर बघितलं पेपर चार सेक्शन मध्ये डिवाइड केलाय, प्रत्येक सेक्शन मध्ये ए सेक्शन मध्ये पंचवीस प्रश्न, बी मध्ये पंचवीस, सी मध्ये पंचवीस, डी मध्ये पंचवीस, बरोबर आहे. आणि असं टोटल जर आपण विचार केला तर प्रत्येक सेक्शनला बघा, ए ला किती पंचवीस प्रश्न तीस मिनिटासाठी, बी ला पंचवीस प्रश्न तीस मिनिटासाठी, सी ला पंचवीस प्रश्न तीस मिनिटासाठी. आणि यामध्ये हे पण सांगितलंय की जर ग्रुप ए असेल त्यामध्ये मराठीचे सहा क्वेश्चन असतील, इंग्लिशचे सहा क्वेश्चन असतील, जी के आणि चालू घडामोडी Current affairs चे सहा क्वेश्चन असतील आणि गणित बुद्धिमत्ताचे सात क्वेश्चन असतील. मग नेमकं यात काय वेगळं आहे, बरोबर आहे की नाही? वेगळं हे आहे की तुम्हाला एका वेळेस फक्त एकच सेक्शन सोडवता येईल. लक्षात ठेवा बरं का. आता तुमचा ग्रुप ए चालू झाला, तुमचं घड्याळ चालू होणार तीस मिनिटाचं. या तीस मिनिटामध्ये तुम्हाला फक्त एवढे पंचवीसच प्रश्न सोडवता येतील. हा तीस मिनिटाचा वेळ संपला, तुमचा नवीन ग्रुप चालू होईल. म्हणजे आता बी ग्रुप ज्यावेळेस चालू असेल तुमचा सोडवायचा, त्यावेळेस तुम्ही यातला कोणताही प्रश्न सोडू शकत नाही, यातला कोणताही प्रश्न सोडू शकत नाही, यातला कोणताही प्रश्न सोडू शकत नाही. आलं लक्षात सर्वांना? एका वेळेस एकच ग्रुप चालू असेल आणि त्यासाठी स्पेसिफिक टाइम आहे. या तीस मिनिटात हे पंचवीस प्रश्न सोडवा. जर तुमचे पंचवीस प्रश्न झाले, बरोबर आहे, समजा वीसच मिनिटात झाले तरी तुम्ही पुढे नाही जाऊ शकत. तुम्हाला तेवढा टाइम आला म्हणजे यूज करायचा आहे आणि तुमचे तीस मिनिटामध्ये वीसच प्रश्न झाले, पाच प्रश्न सुटले तरी तुम्ही काही नाही करू शकत. तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या ग्रुपमध्ये जायचं आहे. हे सर्वांनी महत्वाचं लक्षात घ्यायचं आहे. सर्वांना समजतंय? चार ग्रुप, एका ग्रुपमध्ये पंचवीस प्रश्न, एका ग्रुपला तीस मिनिटं वेळ, अशा पद्धतीने तुम्हाला चार सेक्शन किंवा चार ग्रुपमध्ये हा पेपर सोडवायचा आहे. हा जो नवीन Exam पॅटर्न आहे तो सर्वांनी समजून घ्या. आलं लक्षात सर्वांना? जर तुम्हाला यापेक्षाही डिटेलमध्ये माहिती हवी असेल याबद्दल की ग्रुप लेवल टायमर म्हणजे काय आहे, कसा पेपर सोडवायचा आहे, नक्की तो व्हिडिओ तुम्हाला काय करायचा आपल्या युट्यूब चॅनलवर आहे. ग्रुप लेवल टायमर म्हणजे काय हा तुम्हाला व्यवस्थित बघायचा आहे. समजलंय सर्वांना? तर चलो या ठिकाणी मी सर्व महत्त्वाची माहिती जी पण आहे ती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकीचे बेसिक जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते तुम्ही वाचू शकता की तुम्हाला नेमकं काही हॉल तिकीट बद्दल वगैरे कशाबद्दल पण काही तांत्रिक अडचणी असतील तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. वेळ दिलेला आहे, बाकी तुम्हाला वेबसाईट दिलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा वेगवेगळी माहिती तुम्हाला मिळू शकते. आलं लक्षामध्ये? तर या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रॉपर काय बघायचं होतं, महत्वाचं समाज कल्याण विभाग जी भरती आहे त्यातील सर्व पदांसाठी टाइम टेबल आलेला आहे. त्याचबरोबर Exam पॅटर्न कसा असणार आहे त्याची माहिती सुद्धा आलेली आहे. हॉल तिकीट कधी येणार आहे त्याची माहिती सुद्धा आलेली आहे. हे सर्वांना व्यवस्थित समजलं असेल अशी अपेक्षा करतो. आणि परत एकदा ज्यांना ही बॅच जॉईन करायची, जर प्रॉपर पूर्ण बॅच जॉईन करायची नऊशे नव्याण्णव रुपये, ज्यांना फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायची केवळ चारशे नव्याण्णव रुपये असणार आहे. तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण माहिती घेऊ शकता. चलो तर थांबूयात आपण या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तर महत्त्वाच्या माहितीसाठी नक्की तुम्ही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती प्रॉपर समजली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा की ज्यांनी हा फॉर्म भरलाय त्यांना सुद्धा प्रॉपर माहिती होईल. आलं लक्षामध्ये? आणि अशाच नवीन माहितीसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you.